सुटला गाडी क्रमांक साठ सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडं आड्याला जुकाड मोडलेलं आहे. गाडीवरती लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक साठ चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी किसनदेव प्रसन्न गारळेवाडी, नवनाथ प्रसन्न संतोष ड्रायव्हर गारळेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचे चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सोडा बापू, एक फर्स्ट सेकंड लास्ट सोडायचं एकला. ज्योतिर्निर्वचन बलान ग्रुप चोरडे सुट्टीमेकर सचिन पवार चोरडे नव्याण्णव नव्वद सरकार गारळेवाडी. दौलत चौंडेश्वरी माधवरसन दत्ता असेल रेठरे नागोडावर भये सर्जा आणि जलवा तीन लाख चौदा बत्तीस ब्रँड. चारला जयवंत यादव गोवारे, पाचला खंडोबा प्रसन्न पिंटू जाधव वांगी राजवादा.